मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आम्ही मित्रांनी मी आता जेवून आलोय बाहेर आणि तर आम्ही आता फटाके लावणार आहे आणि कशी मजा करणार आहे तर तुम्ही पहा.
हा घे.
लायटर दे.
सौ ग्राम चलो.
लायटर कुठं आहे?
अपे हे धर लावायला हातात.
मिक्सी में डालो सौ ग्राम चना है.
मिक्सर में डालो सांग तुमचा पावडर बन गया.
बन गया पावडर.
लायटर घे.
लायटर हा मेन आहे.
तर आता आम्ही लावतोय, आमचा पूर्ण झाला आहे sky shot तयार.
अरे लायटर घे.
भांडणं चालली आहेत एकामेकाची.
अरे लायटर घे.
मी पहिला लावणार, तू पहिला लावणार.
अरे सांगतोय तुला, वात लावूया.
म्हणून वाट कागदा सकट नाही.
वात लावूया म्हणून सांगतोय, तो पेटणार नाही तसा. वात लावूया. असा कसा पेटेल तो?
सेफ्टी फर्स्ट, हे सेफ्टी फर्स्ट.
तो काढ, तो काढ. थांब, काढ तो. मग वात लावूया बघतो मग बरोबर आहे.
वात पडली आमच्या स्काय शॉटची.
अरे वात लावूया, थांब.
भांडी पेटवणी आता का?
कांडी.
पारस वाट टाकायचं ना इथनं जरा रांडे फटाके हे धर, हे धर.
हा काय फटाका बाप्याच्या आता?
हे फटाके देतो.
हा काय फटाका?
ही वाद घे, हे घे, ही वाद घे.
वात घे.
थांब, हे धर.
अरे ही वात घे. वात टाकतोय बाहेर.
थांब. इथं बरंच आहे. आणि हातात
कौन आएगा उसको बॉम्ब दूंगा अभी.
हातात
हमरे एकदा
इधर बॉम्ब डाल रहे.
बॉम्ब बनवतोय आम्ही, sky shot बॉम्ब.
बॉम्ब नहीं, भौकाल.
भोकाल गाणं म्हणून जावे.
भाऊकाल मचाने काय
भौकाल काय इधर.
पेट्रोल टाक जरासा वरतून.
गाडीचा काढ पेट्रोल.
हम्म.
साईड लावली म्हणून तुम्ही.
घे.
थांब थांब थांब, एक मिनिट, थांब एक मिनिट.
दोन थेंब टाकले बस झाले वासीच्या.
पाऊस येतोय, आपली मॅच थांबणार वाटते इथेच.
नाही नाही, थांब.
आला भाऊ.
तुला
लायटरच
हे sky shot उभा लावायचा असतो. आमचा ब्रँड आम्ही तयार केलेला आहे स्काय शॉटचा आडवा.
पप्पा बोलतो राणी येणार पेटून घे.
भेटतोय की नाही?
गाडी घेऊन जायची, तो फटाका फुटायचा ना.
बाजूला हो. काय बनवलंयस ते व्हिडिओ देऊ दे.
याला वास पण धरतोय.
मजा नाही रे स्काय शॉटला, मजा नाही.
अरे थांब, भेटू दे, थांब.
काय घंटा पेटून
आता आपल्याला एकच उपाय आहे.
रशी पेटवण्याचा.
हे रस्ते टाकते का?
तुझ्या तोंडावर येईल पोरी.
रशी टाक, रशी टाक.
अरे आम्ही अनुभव घेतलाय लहानपणी दारूचा, कसे उडते ते आम्हाला माहिती आहे.
अरे कागद
छोटा कर कागद,
<laughs>
थांब रे.
कागद छोटा कर रे.
कागद बारीक पण डुप्लिकेट आहे.
अरे बारीक कर अजून, ए एवढा जाडा नको.
बारीक जळणार नाही एकदम.
जाडा लावून कसा पटकन जळत.
ए ही दे. थांब थांब, ये चुकी या.
तुझी आणायला बा.
सुरसुरी आणू.
हा जा.
हा धावत चाललाय पाऊस आणायला.
तू वरती लावायची.
पाऊस टाकणार आहे आता त्याच्यामध्ये.
ए बाबू आडवारा.
अरे छोटी कर.
तू गाण मार उडावता
पाऊस टाकून sky shot उडवणार आहे तो. बाबू बघतोय वाकून बिकून sky shot बनवतो कसा बनवतात ते.
पोलाड म्हणतो हा पप्प्या काय करतोय तो याचा
ते गेलं की
निखिल भाई ब्लॉगर,
आला काय?
होल बुजला,
निखिल भाई ब्लॉग करते हुए
मोबाईल सोडू.
होल बुजला.
खुद का इसका चॅनल है
बोल कसा बुद्धी टाक काय
जाड
Nikhil Tambe.
ते त्याच्यात.
झाला अजून, अजून तेवढाच पाहिजे.
बाबू भाई गॉग गॉग वाले.
अरे टाक अजून वरती दाब, वरती दाब अजून, म्हणजे खाली दाबतो अजून.
हो उठ बाबू तू उठ.
ती वरती काठी आहे ती घे.
ठीक है, गॉग गॉग की व्हिडिओ में तुम्ही नाही ना.
आणि हे हे करून टाकतो, कचरा करून आतमध्ये टाकतो, मध्ये उडवतो. हे व्हिडिओ घे,
ए बाबा बाजू.
घे व्हिडिओ घे.
त्या डायलॉग टाकतो. डॉग डॉग डॉग.
बंद करू काय?
अरे जीव लग जीवाचा आमचं.
तो होल पाडू राणे. त्याची तार कुठे टाकलेली आहे?
कुठली तार? हे व्हिडिओ काका,
हा
ते
अरे हे घे.
जरे आयफोन.
अरे कर व्हिडिओ, सांगतोय कशा तुला व्हिडिओ घे. अरे अशी व्हिडिओ पकडून ठेव आमच्याकडे बस.
ह्याच्यावर आणले होल, ह्याच्यावर होल पडणार आहे ते
अरे इथे नको पाडू,
अरे काम
नवीन पाडू.
इथे पाड.
तो आता झाटा येऊन दे बाहेर.
हो नाही बाय. ती ह्याची कुठे गेली तार फुलभाज्याची?
सगळं फुलभाजी तार कुठे टाकलाय?
हे ना वर.
अरे एवढा बसून
काय झाडा इथं मग फुलभाजी लावलेला रे.
थांब थांबले इथं.
फुलभाजीचा तार कुठं आहे?
काय शॉट
कंटो
भाऊ जरा मोबाईल दे तुझा.
तो बघ, तो तरी वर आला.
काय करताय?
दाखतोय खाली आहे.
दांड बोल का शी अबो शेणकुट गेला वाटतं.
हे मोबाईल बाबू. होय
अबो खालचा तुझी आई जाऊ.
हा कोणी बुडवला? कोणी बुडवला?
थांब याच्यात बोल.
हा बुडवला
<laughs> शानात बुडवला नाही.
काय ठेवला?
हो
त्याला तू बुडवला त्याला.
गरम होण्या तेवढा.
अरे आज होईल की नाही sky shot नवीन प्रकारचं तयार करतात.
उकड ना घे.
अरे तार भेटली की नाही?
अरे मी तीच होतोय ना.
पप्पा टाकला कुठे तार?
वात लावायला लागेल त्याला.
तार टाकलास कुठे?
त्याच्यानं फटाके आणतो.
काय पण काय?
ए पावसाळी दारू आण दादूबांना.
बॉम्ब पाठवता ना.
अरे ही बघ, इथे जवळच होती तार,
भेटले ना हजार भेटले ते काय
इथे जवळच होती तार. ठोकवर ना, थांब हे धर.
गाण ठोकणार त्याच्यावर.
देसी जुगाड.
अरे हातात द्यायचे हात पाय.
गेली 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 गेली, थांब
अजून सांगतो.
अबू भाई,
थांब खाली ठेव.
मुंबई.
पटकन जरा.
ये हमारे फंटर लोग.
हा.
बॉम्ब बॉम्ब बनवता बस ना.
हम्म, बस ठीक आहे.
आता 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 बारूद टाकून दे. वायर टाकू ते बाहेर नाही टाकू दे.
वायर वायर कुठे आहे? वरना टाक आणि फ्लॅश मारायच्यात ना.
बॉम्ब गाण.
हा हा,
आधी ते बारूद टाक. कुठे फटाक्याचा काढलेला आयटम ह्याच्यातला काढलेला.
अरे हे सगळा मिक्स केला नाही. अरे मग हे काय ते हे मिक्स केला
ॲटम हातात
लांब वरना.
सगळा.
कागदात घे, कागद गुंडा, कागद गुंडा, कागद गुंडा, थांब. गुंडा पूर्ण कागद घे.
अरे कागद असं सोडू खाली, कागदावर टाकून कागदावर सोडूया खाली. पातळ कागद.
सगळे फटाके नंतर फोडून अजून टाकायला लागतील.